नमस्कार शेतकरी बंधूंनो, अनेक दिवसांपासून शेतकरी बांधवांना अपेक्षा होती की नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार. तर पाहूयात मित्रांनो याबद्दल सविस्तर माहिती आपल्या या व्हिडिओच्या आणि चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, परवालाच लाडकी बहीण योजनेचा मार्च महिन्याचा नववा हप्ता जमा झाला आणि शेतकरी वर्गात चर्चा सुरू झालेली आहे की नमोचा सहावा हप्ता आता खात्यात कधी जमा होणार. पण शेतकरी मित्रांनो, ज्या दिवशी pm kisan योजनेचा एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वर्ग करण्यात आला तेव्हाच नमो योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर यायला पाहिजे होता, परंतु तो जमा झालेला नाही. कारण की महाराष्ट्राचा अर्थसंकल्प आल्यामुळे हा हप्ता रोखला गेलेला आहे आणि अर्थसंकल्पात असे सांगण्यात आलेले आहे की ज्या शेतकरी बांधवांनी शेतकरी ओळखपत्र काढले नसेल तर त्यांनी काढून घ्यायचं आहे. K Y C, bank update, mobile update हे संपूर्ण तपासून घ्या, करून ठेवा, कारण यामुळेच नमोच्या पाचव्या हप्त्याला बरेचसे शेतकरी बांधव हे मुकले होते, खात्याला पैसे येत नव्हते, त्यामुळे बऱ्याचशा बांधवांना पैसे मिळाले नाही. पण मिळालेल्या ताज्या अपडेटनुसार नमो शेतकरी kisan samman nidhi योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख आज चार वाजता जाहीर केले जाणार असल्याची माहिती मिळत आहे आणि पंधरा ते वीस मार्चपर्यंत सहावा हप्ता वितरित केला जाऊ शकतो अशा प्रकारची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.